नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज जवळजवळ एकतीस डिसेंबरची तारीख आली आणि विशेष म्हणजे अजूनही वातावरण बाष्पयुक्त आहे, म्हणजेच दव पडले, धुकं पडले. आज सकाळचे जवळजवळ साडेसात वाजले आहेत, तरीसुद्धा या ठिकाणी वातावरणामध्ये दव धुकं पडतंय, कारण दव धुकं पडल्यानंतर करपा रोगाचा प्रादुर्भाव वाढणार आहे. तर निश्चित या ठिकाणी करपा रोगावरती नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे. जवळजवळ पंचेचाळीस पन्नास दिवसाचं कांद्याचं पीक आहे, पात्यांची संख्या चांगल्या पद्धतीने झाली, तहाट आहे, सरळ आहे, पण जे दव पडते, जे बाष्पयुक्त आहे, त्याच्यामुळे करपा रोग निश्चितच वाढणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये कस्टुड्याचा एक एम एल प्रति लिटरप्रमाणे स्प्रे करून घ्यायचा आहे. कॉम्बिनेशनला या ठिकाणी कार्बोसल्फन अर्थात धानुकाचा आतंक आहे, त्या या ठिकाणी स्प्रे करून घ्या दोन एम एल प्रति लिटर. आणि विशेष म्हणजे सिलिकॉन आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचं आहे. सिलिकॉन वापरताना या ठिकाणी अर्थोसिलिसिलिकमधलं असणारं जे सिलिकॉन आहे ते आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचं आहे. त्या पद्धतीमध्ये या ठिकाणी नियोजन करा आणि चांगल्या पद्धतीने फवारणी करून घ्या. वातावरण थोडंसं थंड आहे तर या ठिकाणी आपल्याला सल्फरचं ॲप्लिकेशन करणं खूप फायदेशीर ठरणार आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी नियोजन करून घ्या आणि वेळेत फवारणीचं शेड्यूल मार्गी लावून घ्या. धन्यवाद.